हाय नमस्कार, मी संतोष, aathvani kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पोयसरचे गणपती बाप्पा पाहणार आहोत. पोयसरच्या गणपती बाप्पांचं आज आपण दर्शन करणार आहोत आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही दर्शन मिळणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस आपण छत्रपती शिवाजी महाराज मैदानापासून सुरुवात करणार आहोत. पोयसरच्या महाराजापासून आपण सुरुवात करणार आहोत दर्शन घ्यायला. तर तुमची एक कमेंट करा, गणपती बाप्पा मोरया, आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आपल्या सोबत आहेत भूमी आणि देवांश, भाची आणि हा मुलगा. हाय, गणपती बाप्पाचं दर्शन करूया. प्रथम दर्शन करणार आहोत पोयसरचा महाराजा. पाहू शकताय, इथून आपण आज जाऊया. लाइटिंग डेकोरेशन सुंदर अशी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता आपण आज जाऊन दर्शन करूया. कांदिवली पूर्व मुंबई पोयसर, तुम्ही दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि डेकोरेशन पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, सुंदर असं डेकोरेशन आहे या ठिकाणी. आणि आता इथून आपण बाहेर पडतोय, दर्शन करून झालंय, पुढे जाऊया आपण. आणि इथून आपण आलो आता आणि या ठिकाणी पण आपण दर्शन करणार आहोत.
पाहू शकता तुम्ही. गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. इथून आपण आता पुढे जाऊया आणि आता आपण या ठिकाणी दर्शन करणार आहोत. आतमध्ये जाऊया, गणपती दर्शन करूया. नवयुवक मित्र मंडळ डेकोरेशन पाहू शकता. छान आपलं या ठिकाणी डेकोरेशन पाहायला मिळालं. आता आपण दर्शन करूया. हाय, ते मित्र आहेत. हा, आता दर्शन करूया आपण या ठिकाणी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही दर्शन करून घ्या गणपती बाप्पाचे. आता आपण या ठिकाणी मच्छी मार्केटचा राजा पाहिलेला आहे. आता आपण पुढे जाऊया. धन्यवाद. आणि या ठिकाणी आरती चालू आहे, पाहू शकता. अरे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तूच सुख करता तूच दुःख हरता. तुला करता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
आणि या ठिकाणी आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. आता आपण आलोय गावदेवी मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पोयसर. तर इथून आपण दर्शन करणार आहोत. poisarcha raja पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. poisarcha raja पाहू शकता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही दर्शन करून घ्या. आणि या ठिकाणी यांची इंस्टाग्राम I D आहे poisarcha raja, त्याच्यावर तुम्ही अपडेट पाहू शकता. संपूर्ण तुम्हाला फोटो आणि व्हिडिओज मिळतील. आणि आपलं पोयसरच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढे जाणार आहोत अजून. आता आपण आलोय श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ या ठिकाणी आता आपण दर्शन करणार आहोत.
तुम्ही दर्शन करून घ्या गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सिद्धिविनायकचा राजा पाहू शकता तुम्ही, आपण सिद्धिविनायकचा राजा बघतोय पोयसरमधील.
आयफोन आहे, आयफोन. सिद्धिविनायकच्या राजा.
इधर क्या लगा रखा है? आणि इथून आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. ही दोघा जण बघा, हे दर्शन केला तुम्ही, चला. आणि आता आपण आलो आहोत गणेश कृपामध्ये आणि या मंडळाचं आपण गणपती बघणार आहोत, या ठिकाणी दर्शन करणार आहोत. आणि गणेश कृपा सेवा मंडळ या ठिकाणी आपण आलोय. गणपती बाप्पाचे दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. पोयसरचा लंबोदर पाहू शकता तुम्ही. छान असं आपल्याला डेकोरेशन पाहायला मिळतंय, पाहू शकता. आणि आता आपण या ठिकाणी आलो जय हिंद मित्र मंडळ पोयसरचा सम्राट. आता आपण या ठिकाणी दर्शन करणार आहोत. आपण आगमनाचा देखील व्हिडिओ बनवला होता या ठिकाणी, तर आपण लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. पोयसरचा सम्राट या ठिकाणी पाहणार आहोत. आतमध्ये जाऊया. डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. आणि गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या. पोयसरचा सम्राट, विजय असो, विजय असो.
पोयसरचा सम्राट गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की पोयसरचा सम्राट गणपती बाप्पा पोयसरच्या सम्राटचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती पोयसरच्या सम्राटचा पोयसरच्या सम्राटचा.
आणि आता आपलं दर्शन झालेलं आहे, इथून आपण पुढे जाऊया. आणि या ठिकाणी आपण poisarcha श्री पाहणार आहोत.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जगी पार्वती पिता महादेवा.
डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. poisarcha श्री, प्लीज दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
आणि या ठिकाणी आपण पोयसरच्या श्रीचं आपण दर्शन केलेलं आहे.
लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा.
पुढे जाऊया. या ठिकाणी आरती चालू आहे, पाहू शकता. आपण पुढे जाऊया
जय गणेश जय.
आणि या ठिकाणी आपण पाहणार आहोत पोयसरचा सरकार. आतमध्ये जाऊन आपण पाहूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पोयसरचा सरकार. आणि या ठिकाणी तुम्ही दर्शन करून घ्या पोयसरचं सरकार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि दर्शन आपलं झालेलं आहे. आता पुढे जाऊया आपण इथून. श्री गणेश मित्र मंडळ गणेश चौक पोयसर आपण या ठिकाणी आलो आहोत. आता इथे आपण दर्शन करणार आहोत. आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पाहू शकताय गणपती बाप्पाचं दर्शन करून घ्या तुम्ही. छान असं डेकोरेशन केलेलं आहे, सुंदर पाहायला मिळतं या ठिकाणी. आणि इथून आपलं दर्शन झालेलं आहे. आता अजून आपण जरा पुढे जाणार आहोत, त्या ठिकाणी देखील पाहूया आपण. आणि लकी स्टार मित्र मंडळ पोयसरचा विघ्नहर्ता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या मंडळाला आपण भेट दिली आहे, पाहू शकता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पोयसरचा विघ्नहर्ता. आणि या ठिकाणी आपण भेट दिली आहे स्वस्तिक मित्र मंडळ पोयसर. या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचे दर्शन करूया. या मंडळाला आपण भेट दिली आहे, पाहू शकता. पुढे जाऊन पाहूया स्वस्तिकचा राजा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, स्वस्तिकचा राजा पाहू शकता. आणि तुम्ही दर्शन करून घ्या.
किती किती केवढं एवढे फळं पडले आहेत.
आणि डेकोरेशन पाहू शकता, सुंदर आपल्याला ह्या ठिकाणी डेकोरेशन देखील पाहायला मिळालं. लहान मुलं आहेत ह्या ठिकाणी खेळत आहेत. झालं दर्शन तुमचं? हा, दर्शन केलं? अरे वा. आणि स्वस्तिकच्या राजाचं आपलं दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पाचं. आता आपण पुढे जाणार आहोत, पुढे देखील आपण पाहूया. लाइटिंग डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी आपण पोयसरचा पेशवा पाहणार आहोत आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. तर आतमध्ये जाऊया आपण. चला येवा आतमध्ये येवा, दर्शन करूया या ठिकाणी.
शूटिंग काढताय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. छोटे गणपती छोटे गणपती.
पोयसरचा पेशवा आपलं दर्शन झालेलं आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही, दर्शन करून घ्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी आपण बाळ गोपाळ मित्रमंडळाला भेट दिली आहे आणि इथे देखील आपण गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत.
जेव्हा त्यांनी परत हलवून बघ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि तुम्ही दर्शन करून घ्या.
एक सेकंड में मैं सोशल में इसको भी फोटो बताना क्या है.
आणि आपल्या ह्या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. आणि आपण भेट दिली आहे पोयसर विकास मंडळ, मंडळाला भेट देऊन आता आपण दर्शन करणार आहोत पोयसरचा गणराज. आत जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन करूया. आणि या ठिकाणी आता आपण दर्शन करणार आहोत पोयसरचा गणराज, पाहू शकता तुम्ही. तुम्ही दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि तुम्ही पण ह्या ठिकाणी दर्शन करून घ्या गणपती बाप्पाचं.
आणि इथून आपण आता पुढे जाऊया. छान असं डेकोरेशन या ठिकाणी पाहायला मिळते. पुढे जाऊया आता आपण. आणि या ठिकाणी वर्ष तिसावे श्री गणेश मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव या ठिकाणी देखील आपण दर्शन करणार आहोत. हाय मोरया, बोला जय असो.
पोयसरच्या माऊलीच्या
आणि या ठिकाणी आपण पोयसरच्या माऊलीचं दर्शन करणार आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तुम्ही दर्शन करून घ्या पोयसरच्या माऊलीचं.
मजा आता है.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
आता आपण पुढे जाऊया. आणि आता आपण आलो जय भवानी मित्र मंडळ ह्या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत. आपण आज जाऊया. पाहू शकता डेकोरेशन पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, सुंदर असं लाइटिंग डेकोरेशन वगैरे आहे. जय भवानी मित्र मंडळ. आता आपण आत जाऊया आणि गणपतीचं दर्शन करूया. आणि आपण आतमध्ये आलो त्या ठिकाणी आपण दर्शन करणार आहोत पोयसरचा विघ्नहर्ता गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तुम्ही दर्शन करून घ्या. डेकोरेशन पाहू शकता या ठिकाणी, सुंदर असं डेकोरेशन आहे या ठिकाणी पोयसरचा विघ्नहर्ता. आणि इथेच बाजूला गणपती आहे पोयसरचा गजानन, इथे देखील आपण भेट देऊया. आणि पोयसरचा गजानन आपण या ठिकाणी पाहतोय आता, तुम्ही दर्शन करून घ्या त्या माध्यमातून. पोयसरचा गजानन. पोयसरमध्ये आपण सर्वच गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या ठिकाणी आपण बघणार आहोत poisar cha raja, आतमध्ये जाऊन दर्शन करूया. ओम साईराम सेवा संस्था. आणि या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत. poisarcha raja पाहू शकता तुम्ही, तुम्ही दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
आणि हे पोयसरमधील आपण गणपती पाहिलेले, दर्शन केलेलं आहे. व्हिडिओसाठी लाईक आणि कमेंट नक्की करा. गणपती बाप्पा मोरया म्हणून. आणि ह्या ठिकाणी आपण तुर्तूस कंपाऊंडचा राजा बघतोय. पाहू शकता तुर्तूस कंपाऊंडचा राजा. तुम्ही दर्शन करून घ्या. सो आज आपण पोयसरमध्ये गणपती बाप्पांचं दर्शन केलेलं आहे आणि पोयसरचे गणपती आपण सर्व पाहिले आणि मी पोयसरच्या गणपतीचं दर्शन देण्याचा प्रयत्न केला आणि आपण ह्या ठिकाणी पोयसरच्या गणपतीचं दर्शन देखील केलेलं आहे. गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आणि आज माझ्यासोबत भूमी आणि देवांश होता, खूप छान वाटलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.